आत्मनिर्भर भारत संकल्पनेतून सुरू झालेल्या नवभारत निर्मिती संकल्प सिद्धी या अभियानाची सुरुवात पुण्यात एकोणतीस ऑगस्टपासून करण्यात येणार आहे. क्रीडा परिषदेच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून येथील नामवंत क्रीडापटू व सामाजिक कार्यकर्त्यांचा त्यात सहभाग असेल. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत हे अभियान पोहोचवून क्रीडा क्षेत्रातील संधी व उपलब्धी अधिकाधिक तरुणांपर्यंत पोहोचवणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याची माहिती क्रीडा परिषदेचे मुख्य समन्वयक योगेश गोगावले यांनी पत्रकार परिषदेत दिली. पालक आणि विद्यार्थी यांच्या आहारातून दहा टक्के खाद्यतेल कमी करण्यावर आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी देशी खेळ खेळण्यावर या अभियानातून जोर दिला जाणार आहे, असं गोगावले यांनी सांगितलं. शकुंतला खटावकर, डॉक्टर दीपक माने, सुमंत वाईकर आणि वसंत गोखले यावेळी उपस्थित होते.
आरोग्य चळवळीच्या निमित्ताने आम्ही टार्गेट करतो आहोत ते पहिली ते चौथी हा जो विद्यार्थी गट आहे तो, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणावरती यांच्यावर लक्ष ठेवणारे पालक, महानगरपालिकेच्या शाळा त्यासुद्धा पहिली ते चौथीपर्यंतच्या यांना अधिकाधिक टार्गेट किंवा केंद्रबिंदू मानून हे सगळा कार्यक्रम भविष्यकाळामध्ये केला जाणार आहे. याच्यामध्ये शिक्षकांच्या बैठका, विद्यार्थी पालक यांच्या समन्वयासाठी असलेले कार्यक्रम, त्याचबरोबर खाजगी शाळांमध्ये त्यांचे डायरेक्टर बोर्डाच्या सगळ्या लोकांशी संवाद आणि दहा टक्के तेल जसं कमी करा तसं आठवड्यातले चार दिवस म्हणजे शैक्षणिक तास आहेत ते चार तास क्रीडांगणावर आपल्या वर्गातल्या मुलांना घेऊन जाणं आणि त्यांच्यामध्ये अशा प्रकारची एक वेगळी खिलाडू वृत्ती तयार करण्यासाठी प्रत्यक्ष मैदानावरचा का-, कार्यक्रम ठरवणं हा भविष्यातला प्रत्येकाला दिलेल्या स्वातंत्र्याचा विषय असेल. त्या पद्धतीने ती ती शाळा अशा प्रकारची रचना करू शकेल.